नमस्कार, माझं नाव अभिचल ललेंद्र आंबुलकर. मी ऑडिओलॉजिस्ट आणि स्पीच लँग्वेज पॅथॉलॉजिस्ट आहे. बरेचदा लोकांना ही माहिती नसते की नेमकं मला कानात का दोष आहे, कान दुखतोय, कानातून पू पाणी येतंय किंवा मला कानामध्ये शिट्टी वाजते आहे, बहिरेपणा आहे, तर मी नेमकं कोणाकडे जायला पाहिजे? ई एन टी डॉक्टरकडे जायला पाहिजे, ऑडिओलॉजिस्टकडे जायला पाहिजे की आणखी फॅमिली फिजिशियनकडे जायला पाहिजे? याचं सरळ आणि साधं उत्तर हे आहे की कान जर दुखत असेल किंवा कानाला काही लाली आली असेल किंवा सूज आली असेल, कानाचा पडदा फाटलेला असेल, कानातून पू येत असेल, पाणी येत असेल किंवा एखाद्याने तुम्हाला कनपटीत मारला आणि त्याच्यामुळे पानाचा पडदा फाटला किंवा रक्त येत असेल, तर शंभर टक्के तुम्ही इतर कुठल्याही डॉक्टरांकडे न जाता कान नाक घशाच्या डॉक्टरांकडे म्हणजेच ई एन टी सर्जनकडे तुम्हाला जाणं अपेक्षित आहे. तर ह्याच्यावर ते उपाय उपचार करू शकतात. उपाय उपचार काय करणार आहेत, तर त्याच्यामध्ये औषधोपचार असतील किंवा ऑपरेशन असेल, ह्या पद्धतीने ते उपाय उपचार करून तुमचा तो त्रास बरा करू शकतात. पण ह्याच ठिकाणी जर तुमची समस्या ही आहे की मला बोललेले शब्द ऐकायला येत नाही, मला रेडिओचा टी व्हीचा आवाज मोठा करायला लागतो, मला चार लोकांमध्ये बसल्यानंतर ते काय बोलतायत हे कळत नाही. बऱ्याच वर्षांनी माझा एक मित्र मला भेटला जो मला म्हणतो, काय रे कसा आहेस तू? आणि मी ऐकलं काय रे ससा आहेस तू. म्हणजे मला ह्यातले पाच शब्दांपैकी चार शब्द ऐकायला येतात, पण जो नेमका कसा हा शब्द होता त्याच्याऐवजी मी ससा ऐकलं. तर अशा ज्या काही समस्या असतील ह्याच्यासाठी जर कुठला योग्य प्रोफेशनल असेल तर तो आहे ऑडिओलॉजिस्ट. मग ऑडिओलॉजिस्ट काय करतील, तुमच्या ऐकण्याची तपासणी करतील. ऐकण्याची जी तपासणी असते त्याला आपण प्युअर टोन ऑडिओमेट्री म्हणतो आणि ही साऊंड ट्रीटेड रूममध्ये केली जाणारी एक तपासणी आहे, जिथे तुमच्या कानावर हेडफोन्स लावले जातात, वेगवेगळ्या पट्ट्यातले आवाज, वेगवेगळ्या तीव्रतेचे आवाज तुम्हाला ऐकवले जातात आणि त्या तपासणीतून तुम्हाला कुठल्या प्रकारचा दोष आहे, किती त्याची तीव्रता आहे त्या दोषाची, हे त्यातनं आपल्याला कळतं. बरं, हा जो काही आपल्याला रिपोर्ट मिळणार आहे, जो ऑडिओलॉजिस्ट आपल्याला देणार आहेत, त्या रिपोर्टच्या आधारावर तुम्हाला परत कान घशाच्या डॉक्टरांकडे जाण्याची गरज आहे का, हे पूर्णपणे ऑडिओलॉजिस्ट सल्ला देतील किंवा तसं योग्य ते मार्गदर्शन करतील. नमस्कार, माझं नाव अभिचल ललेंद्र आंबुलकर. मी ऑडिओलॉजिस्ट आणि स्पीच लँग्वेज पॅथॉलॉजिस्ट आहे.